माथाडी कामगार कायद्यात करण्यात येत असलेल्या बदलांच्या विरोधात धुळे जिल्हा हमाल व महिला कामगार संघटनेच्या वतीने धुळ्यात धरणे सत्याग्रह सुरू करण्यात आला आहे. सदरचे धरणे आंदोलन दिनांक 16 सप्टेंबरपासून ते 22 सप्टेंबर या दरम्यान जेल रोडवरील क्युमन क्लबजवळ सुरू राहील. या आंदोलनानंतरही सरकारने न्याय दिला नाही, तसेच कायद्यात बदल केला नाही, तर भविष्यात राज्यभरातील सर्व मार्केट कमिटी बंद पाडण्याचा इशारा धुळे जिल्हा हमाल व कामगार संघटनांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला. सदरचे आंदोलन जिल्हाध्यक्ष गंगाधर कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून या आंदोलनात उपाध्यक्ष दिनकर बागुल, रावण चौधरी, आनंदा माळी, दत्तात्रय पाटील, योगेश त्रिभुवन, भागवत चितळकर, रजेसिंग गिरासे आदी हमाल, मापाडी कामगार व महिला कामगार मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले आहेत.
आज महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाच्या आदेशाप्रमाणे या सरकारने जो GR काढलेला आहे, हा GR केवळ कामगाराच्या विरोधात आहे, माथाडी बोर्डाच्या विरोधात आहे. त्याच्यामध्ये अशा अटी टाकलेल्या आहेत त्यांनी, जर कधी कामगारांनी संप केला तर त्याला 2 लाख रुपये दंड, 1 वर्षाची शिक्षा, असे काही नियम काढलेले. हा माथाडी कायदा 55 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये लागलेला आहे आणि हा कायदा हे सरकार मोडून पाहते. म्हणून या सरकारच्या विरोधात आज आम्ही महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाने निर्णय घेतलेला आहे. ह्या कायद्याविरोधात आपल्याला धरणं आंदोलन करायचे आहे. म्हणून आज आम्ही धुळ्यामध्ये 16 तारीख ते 22 तारीखपर्यंत आम्ही धरणं आंदोलन करणार आहोत. जर याची आम्हाला न्याय नाही भेटला तर पुढच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामधल्या जेवढ्या मार्केट कमिटी आहे तेवढ्या बंद राहतील, अशी सरकारने नोंद घ्यावी, एवढीच विनंती.